श्री संत वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथी सुवर्ण महोत्सवाच्या निमित्तानं आपण पाहत आहोत, मौजे फुलसांगवी येथे मोठा भव्य दिव्य सोहळा चालू आहे आणि या सोहळ्याची आज पुष्पवृष्टी झाली. अनेक क्षेत्रातील दिग्गज मान्यवर या ठिकाणी आले. क्रीडा क्षेत्र असेल, सांस्कृतिक क्षेत्र असेल, धार्मिक क्षेत्र असेल, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्र असेल, असे विविध क्षेत्रातील मान्यवर आले. सामाजिक क्षेत्रातील, त्याचबरोबर राजकीय क्षेत्रातीलही मान्यवरांनी आपली उपस्थिती दाखवली. आपण पाहत आहोत की संत वामनभाऊ महाराजावरती किती लोकांची नितांत श्रद्धा आहे आणि किती कशा पद्धतीने भाऊच्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दाखवतात. या उपस्थितीत आल्यानंतर, भाऊचा सप्त्याला आल्यानंतर काय असतो ते आपण या ठिकाणी आपण उपस्थित असलेले आदरणीय ठकसेनजी तुपे साहेब यांच्याशी दोन शब्द बोलूयात. तुम्ही किती दिवसापासून सप्ताहासाठी येत आहात?
मी माझ्या जीवनात वामन भाऊ अनुभवलेले आहेत. मी वा वामन भाऊंना पाहिलेलं पण आहे.
हां हां
आणि मी ज्यावेळेस फुलसांगवी या संस्थेवर मी हजर झालो त्यावेळेसपासून मला फुलसांगवी हा सप्ताह एवढा प्रभावी सप्ताह मला कुठंच आजपर्यंत दिसला नाही.
हां हां
आणि हा वार्षिक सप्ताह आहे, ह्यो नारळी सप्ताह नसून हा वार्षिक सप्ताह आहे. आणि ह्या वार्षिक सप्ताहामध्ये एवढा आनंद वाटतो मला या ठिकाणी आल्याच्या नंतर एवढं भरभरून येतं की असा हा दिव्य भव्य दिव्य सोहळा मी आणखी कुठे पाहिला नाही. आणि मला या ठिकाणी आल्याच्या नंतर समाधान वाटतं. आणि मी भाऊच्या सानिध्यात आल्यापासून मला कसल्याही प्रकारची अडचण आलेली नाही.
किती दिवसापासून तुम्ही हा सप्ताहाचा अनुभव घेता आणि किती दिवसापासून या सप्ताहात?
मला कमीत कमी वीस वर्षापासून या सप्ताहाचा अनुभव आहे.
हां
मी दरवर्षी या सप्ताहासाठी कमीत कमी एक वेळेस का होईना या सप्ताहाला भेट देऊन जात असतो.
हां हां
या भेटीच्या नंतर मला गावकऱ्याचंही असं चांगल्या प्रकारचं प्रेम या ठिकाणी मिळतं आणि पत्रकारसुद्धा माझ्या सानिध्यात आहे, त्याच्यामुळे त्यांचंही प्रेम माझ्यावर आहे.
बर.
या प्रकारे मी या सप्ताहाचा आनंद आस्वाद या ठिकाणी घेतो.
ज्या पद्धतीने भाऊवरती श्रद्धा ठेवून तुम्ही या ठिकाणी उपस्थित झालात आणि त्याच पद्धतीने आज या आपण पाहत आहोत की हा परिसरामध्ये एवढा पंचक्रोशीतील भाविक भक्तांचा समुदाय उपस्थित झालेला आहे. हा समुदाय कडे पाहून आपल्याला असं वेगळं पण काय वाटतं?
या ठिकाणी हा समुदाय पाहून कसल्याही प्रकारचा भेदभाव न करता हा समुदाय या ठिकाणी भाऊच्या सानिध्यात आणि भाऊच्या सप्ताहासाठी हा उपस्थित राहत असतो.
हां
आणि या या पंचक्रोशीत या पंचक्रोशीत अनेक प्रकारचे लोक या ठिकाणी राहत असून कोणीही कसल्याही प्रकारचा भेदभाव न करता भाऊच्या सानिध्यात असल्यामुळे या ठिकाणी सप्ताहासाठी उपस्थित असतात.
हां तुम्ही आता सांगितलं की वामन भाऊला मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. किती तुमचं वय असेल त्यावेळी आणि कशा पद्धतीने तुम्हाला त्यावेळीची आठवण काय असेल?
माझं त्यावेळेचं वय, माझं एकोणीसशे सहासष्टचा जन्म आहे. मी बहात्तरच्या दुष्काळामध्ये आमच्या मानूर आणि टाकळी या ठिकाणी त्यावेळेस सप्ताह झाला.
हां
त्यावेळेस भाऊ बैलगाडीने तांगा असायचा, बैलगाडीचा तांगा असायचा.
हां
त्या तांग्यामध्ये भाऊ सप्ताहासाठी याचे. नारळी सप्ताह त्यांचा त्या त्यावेळेस नुकता सुरू झालेला होता. त्या सप्ताहाला ते हमेशा तांग्यामध्ये यायचे आणि भाऊचा फेटा आणि त्यांचा पेहराव पाहून एवढा आनंद वाटायचा का ते त्यांचा पेहराव पाहून असं आनंदित व्हायचं, द्विगुणित व्हायचं.
ठीक आहे, या ठिकाणी आपण भाऊबद्दलच्या बऱ्याचशा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण फुलसांगवी नगरीमध्ये ज्यांचं जन्मभूमी फुलसांगवी हेच गाव आहे असे अशोकरावजी सानप सर हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. फुलसांगवी गावकरी मोठ्या अतोनात प्रयत्नातून या ठिकाणी हा मोठा परिश्रम घेऊन सप्ताहाचा कार्यक्रम पार पाडतात. त्यांचा उत्साह वेगळाच असतो, आनंदही वेगळा आणि आलेल्या भाविक भक्तांना शेवटपर्यंत कशा पद्धतीने आपल्याला सुखसोयी देता येईल याच्यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो. काय असते या पाठीमागची तुमचे नियोजन आणि आयोजन?
आमचं आयोजन असं आहे की हा वार्षिक आनंद उत्सव एक दिवाळी समजा, याच्यातून संस्काराचे धडे मिळतात. मुलाबाळावर चांगले सुसंस्कृतपणाची त्यांच्या जोपासना होते. धार्मिक कार्यात सहभागी होऊन प्रत्येकाला सन्मान दिला जाईल, प्रत्येकाला जेवण दिलं जाईल, त्यांची सेवा शुश्रूषा कशी करता येईल ह्या सगळ्या बाबी आधी काटकोरपणे गावकरी यांना त्याने सगळे पाळतात आणि आलेला माणूस इथून आनंदित होऊनच जातो. हीच खरं या सप्त्याचं वैशिष्ट्य आहे.
गेल्या अनेक वर्षापासून अगदी चंद्रकलेप्रमाणे आपण पाहतो की भाऊचा सप्ताह व्यापक रूप घेत चालला. यावर्षी तर सुवर्ण महोत्सव आहे, या सुवर्ण महोत्सवामध्ये वेगळं पण काय आहे?
तर आजपर्यंत एकोणपन्नास जी सप्ते झाली ती क्रमशः वाढत गेली, परंतु हा सुवर्ण महोत्सव एक आगळा वेगळा आहे. सर्व धर्म समभाव, सर्वांना सहिष्णुतेची वागणूक, इथं सर्वच धर्मातले जातीचे लोक गुण्यागोविंदाने राहतात आणि या आनंदाचं सेवन करतात.
ठीक आहे, आपण पाहत आहोत या ठिकाणी आनंदाची डोई आनंदाचा रंग असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जन्मभूमी मौजे फुलसांगवी या गावामध्ये सर्व ग्रामस्थच नव्हे तर पंचक्रोशीतील प्रत्येक भाविक भक्त अगदी आनंदामध्ये ना नाहून निघलेला आहे. आपण पाहत आहोत की या पद्धतीने इथे यानंतरचे आठ दिवसही भाविक भक्त उपस्थिती राहतील आणि आपले या ठिकाणी आनंद लुटतील हीच अपेक्षा या ठिकाणी ठेवून आपण पुढची वाटचाल करत राहूयात आणि प्रत्येक वेळोवेळी या कार्यक्रमाचं वार्तांकन करूयात. जन्मभूमी न्यूजसाठी मी शंकर भालेकर, धन्यवाद.